आता आपण सरकीला फवारण्यासाठी पोलीस आणि श्रीराम भोज आणि बोऱ्यांचं पावडर आहे, ज्याच्यामुळं आपल्याला टॉनिकची गरज राहत नाही. बोरांसुद्धा आपण वापरलं पाहिजे आणि त्याच्यासोबत पुन्हा पोलीस हे असं आपण औषधं वापरलेलं आहे आणि सगळ्याचं असं मिश्रण करून सध्या असं फवारा शेतामध्ये ह्या असे डब्बे डुब्बे सर्व काही आणलेलं आहे. पाहू शकतात शेतकरी आपला मित्र. पाहू शकता सरक्याच्या झाडाला फवारणी कशी दिली जाते. सरकी अगदी पाहू शकतात, सरकीला व्यवस्थित फवारा चालू आहे. आपल्यासोबत हाणणारे रवी वाघमारे. पाहू शकतात फवाऱ्याचं कसं हाणायचं औषध कसं नाही. हवानी उडतंय, अंगावरती आल्यावर थोडी खाज चालू होती, म्हणजे जास्त नाही होत हो, फक्त भाकर जात नाही हो, जेवण जात नाही. फवारा हाणल्यावरती असं कामं करून शेतीतलं कसं आपण आपलं पिकाचं संरक्षण करता येईल पाहू शकतात. जय जवान जय किसान.